मुंबई ही केवळ व्यापाराची राजधानी नाही, तर इथला गणेश उत्सव म्हणजे आस्था, परंपरा आणि उत्साह यांचं अनोखं मिश्रण आहे. गिरगाव, लालबाग, परळ या ठिकाणी जसं मोठे मोठे गणपती प्रसिद्ध झाले, तसंच चिंचपोकळीचा चिंतामणी गणपती भक्तांच्या मनात खास स्थान निर्माण करून बसला आहे. स्थापना आणि सुरुवातीचा काल. 1920च्या दशकात चिंचपोकळ परिसरातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि तरुण मंडळींनी मिळून या मंडळाची स्थापना केली. या काळात मुंबईत गिरगाव, लालबाग सारख्या भागात गणपतीची मोठी मांडणी होत असे. पण चिंचपोकळीकरांचं स्वप्न होतं, इथेही असा एक गणपती असावा जो लोकांच्या चिंता हरवणारा, श्रद्धेचा आधार देणारा ठरेल. यासाठी चिंतामणी हे नाव अगदी सार्थ ठरलं. सामाजिक एकात्मतेचं केंद्रबिंदू. चिंचपोकळीच्या चिंतामणी मंडळाने केवळ गणेश मूर्ती बसवण्यापुरता उत्साह मर्यादित ठेवला नाही. ब्रिटिश काळात स्वातंत्र्य लढ्यात जनजागृती, नंतर सामाजिक सुधारणा, व्यसनमुक्ती मोहीम, शैक्षणिक उपक्रम यांमध्ये मंडळ सक्रिय होतं. त्यामुळे चिंतामणी गणपती फक्त पूजा करण्यापुरता देव राहिला नाही, तर समाजाला दिशा देणारा प्रेरणादाता ठरला. प्रत्येक वर्षी चिंचपोकळीचा गणपती पारंपरिक आणि भव्य अशा दोन रूपात सजतो. मूर्तीचं आकर्षक रूप, नैसर्गिक सजावट, भक्तिभावाची वातावरण निर्मिती हे सगळं भक्तांना हा खरा चिंतामणी आहे असं पटवून देतं. विशेष म्हणजे मंडळ पर्यावरणपूरक गणेश उत्सवाची दिशा दाखवत आहे. मुंबईकर मानतात की ज्याने चिंचपोकळीच्या चिंतामणीला नवस केला, त्याची चिंता दूर होते. अनेकांच्या अनुभव कथा ऐकायला मिळतात. कोणाला नोकरी मिळाली, कोणाचं आजारपण बरं झालं, कोणाचे कौटुंबिक प्रश्न मिटले. अशा भाविक कथा भक्तीला आणखी अधोरेखित करतात. चिंचपोकळीचा चिंतामणी हे मुंबईतील सर्वात आदरणीय गणपतींपैकी एक मानला जातो. हजारो भाविक गणेश उत्सवात इथे दर्शनासाठी रांगा लावतात. अन्नदान, रक्तदान शिबिर, शैक्षणिक मदत, महिला सक्षमीकरण उपक्रम अशा समाजोपयोगी कामांमुळे मंडळाने आपली ओळख कायम ठेवली आहे. चिंचपोकळीचा चिंतामणी हा एक फक्त गणपती नाही, तर मुंबईकरांच्या आस्थेचं प्रतीक आहे. हा गणपती दाखवतो की उत्साह हा फक्त मिरवणुकीसाठी किंवा शोभेसाठी नसतो, तर तो समाजाला जोडणारा, एकत्र आणणारा आणि चिंता दूर करणारा, जीवनात विश्वास जागवणारा असतो.